प्रभाग क्रमांक चौतीस मधील शिवसेना ठाकरे गट यांच्या उमेदवार श्री सुरेखाताई दमिष्टे यांनी जोरदार प्रचाराला सुरुवात केली असून वडगाव धायरी परिसरात उत्साही वातावरण निर्माण घराघरात जाऊन संवाद पदयात्रा आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचवण्याचा त्यांचा भर असल्याचं दिसून येतं धारेश्वर मंदिर येथून पदयात्रेला सुरुवात करून सिंहगड रोडवरील विठ्ठल मंदिर येथे सांगता करण्यात आली महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेखा दमिष्टे यांनी धायरीगाव परिसरात आयोजित बैठकांद्वारे आणि नागरिकांशी थेट संवाद साधत पदयात्रा सुरू केली आहे पाणीपुरवठा रस्त्यांची दुरावस्था स्वच्छता कचरा महिला सबलीकरण आणि डी पी रोड या स्थानिक प्रश्नांवर त्या मतदारांच्या सूचना जाणून घेत आहेत दमिष्टे सुरेखा यांच्या पूर्वीच्या सामाजिक आणि राजकीय कामांमुळे निर्माण झालेल्या प्रतिमेमुळं प्रचार प्रभाग चौतीसमध्ये चर्चेचा विषय ठरत आहे विशेषतः महिला वर्ग आणि तरुणांमध्ये चर्चेचा विषय ठरला प्रभाग क्रमांक चौतीसमधील खराब रस्ते तुंबलेली नाली पाणीटंचाई कचऱ्याच्या समस्या ज्येष्ठांसाठी आणि लहान मुलांसाठी उद्याने आणि विरंगुळा केंद्रांची समस्या सोडवण्याचा निर्धार करत प्रभागाचा सर्वांगीण विकास हा त्यांच्या प्रचाराचा केंद्रबिंदू आहे नरे वडगाव धायरीसाठी टिकाऊ पायाभूत सुविधा सुरक्षित आणि स्वच्छ वातावरण आणि महिलांच्या सक्षमीकरणाला प्राधान्य देण्याचा त्यांचा प्रचार मुद्दा आहे महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी प्रभाग क्रमांक चौतीस पॅनलचे सर्व अधिकृत उमेदवार या पदयात्रेत उपस्थित होते प्रचार एकदम छान चाललेला आहे मतदारांचा खूप भरपूर प्रतिसाद मिळत आहे एकाला एक, एक जोडले जात आहेत ऑटोमॅटिक मतदारांकडूनच मला जास्त प्रोत्साहन मिळायला लागलेलं ला आहे समोर काय मनामध्ये कशा पद्धतीने माझं एकच ध्येय आहे की या समाजाचा विकास झाला पाहिजे माझ्या घरामध्ये मी जशी प्रगती करण्याची इच्छा असते तसेच माझ्या गावची आणि माझ्या प्रभागाची प्रगती झाली पाहिजे जेवढा मला वेळ देता येईल आणि जेवढा समाजासाठी विकास करता येईल जेवढे निधी मिळतील तो विकास मी या ठिकाणी निधीतून करण्याचा माझा मनोदय आहे आणि ज्या लोकांचा प्रतिसाद वाढता वाढता वाढत चाललेला आहे त्यामुळे मला खूपच आनंद आणि मी भारावून गेलेले आहे की लोकांकडूनच मला प्रतिक्रिया मिळतात की ताई खूप छान झालं आणि तुम्ही हा त्यावेळी निर्णय घेतला आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत तो ज्या त्यावेळेचा प्रश्न आहे मी पाठीमागे जाऊन कोळसा उघडत बसणार नाही ना मी त्याग केला निष्ठा ठेवली सर्व मतदारांना माहिती आहे की मी काय प्रामाणिकपणाने काम केलं होतं पण परमेश्वराच्या मनात असेल की चांगलं काहीतरी घडवायचं असेल म्हणून ती वेळ ही वेळेला मला हे उभाटाच पद मिळालं त्या श्रेष्ठींनी माझ्यावर विश्वास टाकला आहे त्यावेळेला आणि सर्व कार्यकर्ते माझ्या मनापासून कामाला लागले अनपेक्षित घडलं त्यामुळे अनपेक्षितच सगळा विकास होणार आणि छान होणार आम्ही सगळे निवडून येणार कशा प्रकारे नवीन, नवीन हो शिवसैनिक तसे पक्ष म्हणून आम्ही जरी असलो तरी पण माझे आणि त्यांचे संबंध पहिल्यापासून जिवाळ्याचेच होते मी राजकारण ऐंशी टक्के समाजकारण करते वीस टक्के राजकारण करत असते त्याचा मला आज फायदा होताना दिसतोय आपल्याला काय आपण आपल्या निष्ठेशी आणि नी प्रामाणिकपणाने कष्ट केलेले आहेत त्यामुळे आपल्याला काय भीती वाटायचं कारण नाही मला तर अजिबात भीती नाही वाटत आम्ही प्रचार असा जमल त्या पद्धतीने प्रत्येक जण ज्याच्या त्याच्या परीने प्रचार करतो आहे पण आम्हाला ज्या ज्या ठिकाणी जातोय त्या त्या ठिकाणी पब्लिक मधूनच जास्त रिस्पॉन्स मिळाल्यामुळे आमचे आणखीनच उत्साह वाढत आहे आणि आम्ही असं थांबत नाही ज्या ज्या आमचे नातेवाईक असतील मित्र असतील मैत्रिणी असतील कोणी ओळखीचे असते सगळे जे ते आपापल्या परीने प्रयत्न करत आहेत प्रस्तापितांनी ज्या पद्धतीने काम करायला पाहिजे ते झालं का नाही झाले समाज पातळी डोळ्यांनी आणि जेव्हा कार्यकर्ता किंवा प्रतिनिधी चांगला असेल त्याच व्हिजन चांगलं असेल तर तो चांगली कामं करू शकतो यांनी विजनच ठेवलं नाही आज मी मला जर मतदारांनी संधी दिली तर मी पुढच्या पंचवीस वर्ष पन्नास वर्षाचं नियोजन करूनच कामं हातात येईल कारण आज कारण या शहराजवळची गावं आहेत झपाट्याने वाढतायत कोणती सुविधा आज एवढा टॅक्स जातोय त्या पद्धतीने आम्हाला सुविधा मिळत नाही आमचा अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे रस्ता पाणी आणि आरोग्य क्रीडांगण वयस्कर लोकांसाठी विरुंगळा केंद्र ओपन जागेमध्ये छोटे छोटे गार्डन करणं ह्या खूप महत्वाच्या गरजा आहेत त्या यांनी करायला पाहिजे होतात त्या तेवढ्या पद्धतीत झाल्या नाही चाकरमान्यांची आता ही गर्दी पहा तुम्ही आजूबाजूला आमच्या किती गर्दी आहे त्या गर्दीसाठी रस्त्याचं काम पहिलं महत्वाचं आम्ही हाती घेणार आहे आणि त्या कामासाठी दोन वर्ष आम्ही सर्व सहकारी मिळून ग्रामस्थ म्हणून उपोषण करतोय आझाद मैदानावर जाऊन आम्ही उपोषण भर पावसात केलं त्या पद्धतीने लोकांच्या सहभागातून पाठिंब्यातून मी जितका विकास मला करायची संधी मिळेल तेवढी तेवढे अनुदान घेऊन मी आ, विकास करण्याचा प्रयत्न करणार परभागामध्ये महिलांच्या समस्या म्हणजे पाणी येत नाही वेळेवर टॅक्स वाढलेत कुटुंबाला उदरनिर्णाच्या साधण्यासाठी जेव्हा लोक सकाळी चाकरमाने बाहेर पडतात ते वेळेत पोचत नाही शाळेच्या विद्यार्थी हो। वेळेत पोचत नाही मग ती चिडचिड घरात येते आणि महिलांना त्याच्यामुळं मानसिक ताण वाढतोय तो, तो ताण कमी होण्यासाठी मी माझ्या पद्धतीने जितका प्रयत्न करताय तो करणार आहे इतर आपण नवके जुने काय नसतं जे लोकांच्या भावना असतात ना त्या लोकांनी आपल्यापर्यंत पोहोचवलेले आहेत मी कुणाला दुसऱ्यांना दोष देत बसणार नाही मला काम करायचंय मला संधी द्या मी चांगल्या पद्धतीने काम करण माझी इच्छा आहे मला कुणाला दोष द्यायचा नाही जे काय ज्याचं त्याचे कर्म ज्याचं त्याचं कर्तृत्व असेल मी माझं कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे जेव्हा मला संधी मिळाली सरपंच असताना जिल्हा परिषद सदस्य असताना पोलीस कमिटीवरती मी रात्रीच्या बारा वाजू दोन वाजू त्यावेळेस मी जाऊन पोलीस स्टेशनलाही मदत करते किंवा कुठल्या कुटुंबाची काही गोष्ट घडली तर मी कधीच रात्रंदिवस विचार केलेला नाही की ह्याच्यापासून काय मला एकच कळत की समाजाचं हित आणि ही एका क्षणाची मदत ही एखाद्याच्या आयुष्याला कालाटणी देत असते आणि हे काम करत असताना मी कधी स्वार्थी भावनेने कामच केलेलं नाही त्यामुळे जाईल त्या माणसांचा मला प्रतिसाद मिळतो आणि आनंदाने ते स्वीकारतात ताई तुम्ही खूप चांगला निर्णय घेतला आम्ही आम्ही एक होतो आम्ही दहा जण तुमच्या पाठीमागे राहणार आमचा विजय असेल आमच्या या पूर्ण पॅनेलचा विजय असेल आणि तो विजय तुम्ही सगळ्यांनी आमचा द्विगणित करण्यासाठी यायचा आहे त्या दिवशी नागरिकांचा प्रतिसाद अतिशय उत्स्फूर्त आहे कारण आम्ही काम करत असताना आम्ही तुतारीकडनं जरी केलं असलं तरी आम्ही काम केलं आहे हे देखील मतदारांच्या लक्षात आहे दमिष्ठे कुटुंबाने आंदोलन असू द्या निदर्शनं असू द्या सोशल मीडियाद्वारे असू द्या, द्या फेसबुक इंस्टाग्राम सगळीकडे जाहीरित्या काही समस्या दाखवल्या त्याचे सोल्युशन देखील करून दाखवलेले आहे आणि हे दमिष्ठे कुटुंबावर पडलेला एक शिक्का एक था छाप ही लोकांच्या मनामध्ये आहे पक्ष हे माध्यम आहे परंतु पक्षाचं काम करत असताना कोणी काम केलं आहे याला प्रामुख्याने खूप महत्व आहे आणि ते महत्व दमिष्ट कुटुंबाने दाखवून दिलंय हे नागरिकांमध्ये प्रामुख्याने चांगलं उठून दिसतं नक्कीच आम्हाला असं वाटलं नाही सुप्रिया आमच्या नावासाठी ताकद लागली असणारा अजूनही आम्हाला विश्वास आहे परंतु सतरा तारखेला नक्की कळेल की कोणी कोणी निगेटिव्ह बातमी दिली आणि सोळा तारखेला ज्यांनी ज्यांनी निगेटिव्ह बातमी दिली त्यांना पश्चाताप होईल की आपण दमिष्ट कुटुंबाला नियेटिव करण्यामध्ये पुढे होतो काय विजन विजन एकच आहे जनतेसाठी आपल्याला नगरसेवक व्हायचं आहे नगरसेवक झाल्यानंतर या भागाचा विकास करायचा आहे कारण आम्ही याच गावचे नागरिक आहेत आमच्या जागा आमचे भाऊ याच गावातील आहे इथलेच आहेत याच भागातले आहेत त्यामुळे धायरी नरे वडगाव या भागातील विकास करणं एवढाच आमचा उद्देश आहे एवढंच विजन आहे की पुढचे पंचवीस पन्नास वर्ष इथले नागरिक इथली पुढची पिढी ही आनंदाने मोठ्या गुन्हा गोविंदाने आणि छान रीतीने जगली पाहिजे वाढली पाहिजे मोठी झाली पाहिजे आता चौरंग असो तिरंग असो इथं फक्त मशाल आणि मशाल आणि मशाल मशारा। मला हा वाढ मिळाला त्याचा खूप आनंद आहे कारण माझ माहेर दायरी सासर दायरी वडगाव खुर्द नरे पण माझं पाहुण्यांचं गाव खूप आनंद वाटतोय सगळे पावणेरावळे स्वतःहून काम करतायत आणि त्याचा मला भरपूर फायदा होणार आहे आणि त्यांच्यासाठी मी जितका वेळात वेळ देता येईल मला तेवढा मी वेळ देणार आहे ना आहे ना अद्भुत शक्ती आहे या धारेश्वरांनी काळ भैरवनाथांनी सुरुवातीपासून मला खूप पाठिंबा दिलेला आहे मी सरपंच असताना जिल्हा परिषद सदस्य असताना सर्व ग्रामस्थांनी मला पाठिंबा दिल्यामुळे मी या दायरीचा विकास करू शकले आणि हा माझ्या एकटीचा विकास नसून सर्व ग्रामस्थांच्या सर्व नागरिकांच्या सर्व मतदारांच्या वतीने हा विजय घेणार आहे आणि त्यांच्यासाठीच मी काम करणार आहे की मग आमचा पॅनल आघाडीचाच आहे ना त्यांना घेऊन येते आम आदमी पार्टीचे आणि आम्ही मशालवाले सगळे मिळून एकत्रच काम करतोय आता वैयक्तिक उमेदवार असतात त्यांच्या वैयक्तिक कामाची पद्धत असते मतदार राजा असतो मतदार राजाला मी विनंती करते मला संधी द्या मी सोनं करून दाखवेल